बावडा ग्रामपंचायत ही डहाणू तालुक्यातील एक महत्त्वाची ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायत हद्दीत एस टी, एस सी आणि ओबीसी असे अनेक जाती धर्माचे लोक राहतात. ग्रामपंचायत हद्दीत कोणतेही विकास कामे, पाणी पुरवठा योजना, घरकुल योजना असो वा कोणतेही विकास कामाचा ठराव घेण्यासाठी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक हा महत्त्वाचा घटक मानला जातो. बावडा ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक दिलीप वरठा हे कार्यरत आहेत, परंतु गेल्या अनेक महिन्यांपासून ते बावडा ग्रामपंचायतमध्ये वेळेवर हजर राहत नसल्यामुळे गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांना विकास कामासाठी लागणारे ठराव घेणे, ग्रामसभा घेणे तसेच विकास कामासंदर्भात कोणताही निर्णय घेण्यासाठी ते नेहमी गैरहजर राहत असल्यामुळे अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. ग्रामपंचायतमध्ये निर्भीड पत्रकार संघ कोकण विभाग प्रमुख यांनी ग्रामपंचायती हद्दीतील काही बांधकाम तसेच विकास कामाबद्दल माहितीचे अधिकाराखालील माहिती मागितली असता गेल्या दोन महिन्यांपासून माहिती देण्यास ग्रामसेवक दिलीप वरठा हे टाळाटाळ करीत आहेत. या बांधकामाची आणि विकास कामाची दिलीप वरठा यांची काही लागे धागे आहे का, असा प्रश्न ग्रामस्थ तसेच निर्भीड पत्रकार संघाचे कोकण विभाग प्रमुख यांना पडला आहे. बावडा ग्रामपंचायत हद्दीत ग्रामस्थ तसेच सरपंच यांनी बावडा ग्रामपंचायतला कायमस्वरूपी ग्रामसेवक मिळावा अशी मागणी केली.
होत डहाणू तालुक्यातील बावडा ग्रामपंचायत येथे बावडा ग्रामपंचायत येथे ग्रामसेवकांच्या काही तक्रारी असल्यामुळे त्या ग्रामस्थांच्या तक्रारीनुसार आम्ही या ठिकाणी बावडा ग्रामपंचायत येथे भेट दिलेली आहे. आता आपल्यासोबत आहेत बावडा ग्रामपंचायतचे ग्रामपंचायतचे सरपंच श्री किश किशोर कडू साहेब. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या बावडा ग्रामपंचायतमधला ग्रामसेवक हा वेळेवर येत नाही आणि त्याच्यामुळे कामाची अडचणी निर्माण झाल्या असं लोकांचं म्हणणं आहे. काय सांगाल आपण?
बावडा ग्रामपंचायतमध्ये खरंच ग्रामसेवकची कमतरता आम्हाला पण जाणवते, कारण इथे विविध योजनेमधून कामं चालू आहेत. ग्रामसेवक हप्त्यातून म्हणजे आठवड्यातून दोन तीन वेळेस येत असल्यामुळे आम्हाला कामं करायला अडथळा येतो आहे. आणि शिवाय ग्रामपंचायतची कामं खोळंबल्यात. घरकुलाचा विषय असो किंवा नळ पाणी पुरवठ्याचा विषय असो, बोरिंगचा विषय असो, इथे लोकांना पाण्याची समस्या खूप भेडसावत आहे सध्या. या उष्णतेमुळे लोक हैराण आहेत, पाणी मिळत नाहीत वेळेवर. ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये दोन तीन दिवस असल्यामुळे बरीचशी कामं अशी ग्रामस्थांची होत नाही आहेत. आमची मागणी अशी असेल की ग्रामपंचायतला कायमस्वरूपी ग्रामसेवक देण्यात यावा. आम्ही प्रशासनाला ही बाब लक्षात आणून देतो आहे की इथे आदिवासी पट्टा आहे, आदिवासी पूर्ण ग्रामपंचायत असल्यामुळे आमच्या समस्याला तुम्ही जाणून घ्या आणि आम्हाला तो ग्रामसेवक कायमस्वरूपी द्या.
अशी काही तुम्ही प्रशासनाकडे काही मागणी वगैरे काही केली आहे का? अशा पत्रव्यवहार काही केलेला आहे का जेणेकरून आपल्याला ग्रामसेवक हा कायमस्वरूपी आपल्याला मिळेल आणि आमच्या गावातील कामांना इथे कोणतीही काम करताना मला अडचण निर्माण होणार नाही, असं काही तुम्ही लेखी तक्रार बी डी ओला वगैरे असं कोणाला तरी तक्रार काही केलेली आहे का तुम्ही?
ऑलरेडी ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतच्या विरोधात भरपूर अशा तक्रारी झाल्या आहेत. त्याच्यामुळे ग्रामसेवक इथे कोणताच ग्रामसेवक काम करायला इच्छुक नसतो. आम आमच्याकडनं काहीच चुका होत नाहीत, पण ग्रामसेवकांच्या काही लिखाणाच्या पद्धती आहेत त्या स्वतःला अडचणीत आणतात आणि ग्रामपंचायतला पण अडचणीत आणतात. वेळेवर लिखाण होत नसल्यामुळे इथे लोकांच्या तक्रारी वाढत आहेत आणि त्याचा फटका ग्रामपंचायतला बसतोय, जेणेकरून आम्हाला विकासाची गती प्राप्त करण्यासाठी झगडावं लागतंय. आमच्याच माणसाला प्रशासनासोबत आम्हाला झगडावं लागतंय, ते योग्य नाही आहे.
अशाच प्रकारे बावडा ग्रामपंचायत येथे अ, ग्रामसेवक हा ग्रामपंचायत हा का मुख्य एक अ, मनुष्य मोजला जातो, मुख्य मनुष्य मोजला जातो आणि मुख्य एक व्यक्ती हा ग्रामसेवक असतो. ग्रामसेवक शिवाय या ठिकाणी कोणतीच का कामं होऊ शकत नाही. तर बावडा ग्रामपंचायत येथे अनेक दिवसापासून अ, ग्रामसेवक हा आठवड्यातून फक्त दोन दिवस येतो. त्या त्यामुळे या ग्रामपंचायतीच्या बावडा ग्रामपंचायतीचा नेहमीचा जो कारभार आहे, जो लोकांचा लेनदेन आहे, घरपट्टीचा विषय असो किंवा एखाद्या घरकुलाचा विषय असो किंवा एखाद्या ग्रामसभेचा ठराव घेण्याचा विषय असो, या विषयाला पूर्ण करण्यासाठी ग्रामसेवकची सही पाहिजे असते, त्यांचा ठराव पाहिजे असतो. तर ते वेळेवर हजर राहत नसल्यामुळे ग्रामपंचायतीचे अनेक कामं या ठिकाणी इथे ठप्प पडलेले आहेत. तर या बावडा ग्रामपंचायतीचे सरपंच किशोर कडू यांनी अ, येथे बी डी ओ यांना मागणी केली आहे का यांना या ठिकाणी कायमस्वरूपी एक ग्रामसेवक येथे मिळावा. कॅमेरामॅन कल्पेश खरातसह शिवप्रसाद कांबळे, डहाणू.